नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज आपण कैरीची रेसिपी, आंब्याचा छुंदा कसा बनवायचा ते बघणार आहोत. याला काही भागात आंब्याचा छुंदा म्हणतात किंवा साखर आंबा. जर साखरेचा वापर केला तर साखर आंबा आणि गुळाचा वापर केला असेल तर गुळांबा असे देखील म्हणतात. आज मी इथे गूळ आणि साखर दोन्ही समप्रमाणात वापरलेली आहे आणि याला रंग खूप छान आलेला आहे. आणि हा साखर आंबा आपल्याला वर्षभर कसा टिकेल याची काळजी काय घ्यायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रेसिपी मी डिटेल शेअर केलेली आहे, तर रेसिपी पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. इथे मी तोतापुरी कैरी वापरलेली आहे. तुमच्याकडे जर गावरान कैऱ्या म्हणजे आंबे मिळत असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथे मी तोतापुरी कैरीचाच वापर केलेला आहे. ही पूर्ण आंबट नसते, थोडी गोडसरच असते ही कैरी, पण तरी चालेल. जर नसेल मिळाली तर तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. आता ही कैरी मी स्वच्छ धुवून, म्हणजे त्याला जो तेलकट देठावरती तेलकट असा चीक लागलेला असतो तो स्वच्छ करून घेतला. तो राहता कामा नये, त्याच्यामुळे साखरांबा खराब होतो. तो चीक पूर्ण काढून घ्यायचा आपल्याला आणि स्वच्छ कोरडी कैरी केल्यानंतर ती मी किसून घेतलेली आहे. आता किसल्यानंतर याच्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा मी काढून घेणार आहे. त्याच्यामुळे आपला साखर आंबा वर्षभर टिकण्यास मदत होते. हे पाणी एक्स्ट्राचं काढल्यामुळे साखर आंबा खराब होत नाही. आता इथे पूर्ण एक वाटी किस मला मिळालेला आहे पाणी काढल्यानंतर आणि याच वाटीने मी अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ असं समप्रमाणात वापरलेलं आहे. आणि फ्लेवरसाठी मी इथे दालचिनीचा एक तुकडा आणि दोन दोन तीन लवंगा घेतलेला आहे. आता हा किस आपण ज्या कढईमध्ये शिजवणार आहोत तिथे मी घालून घेतलेला आहे. तुम्ही बघत असाल एक मोठी वाटी किस आहे आपल्याकडे, तर त्याच वाटीने अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ इथे मी किसून घेतलेला आहे. तो सुद्धा मी इथे घालून घेणार आहे. आणि साखर आणि गूळ दोन्ही छान मिक्स करून ठेवायचे आपल्याला हे या किसामध्ये. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला अर्ध्या तासाकरिता असंच बाजूला ठेवायचं आहे. नंतर अर्ध्या तासाने आपण याला गॅसवर ठेवणार आहोत. तोपर्यंत ही असंच झाकून ठेवूया, म्हणजे त्या साखरेला छान पाणी सुटेल आणि गुळालासुद्धा. आता अर्ध्या तासानंतर मी झाकण काढून बघत आहे. तुम्ही बघत असाल साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे, गूळसुद्धा मेल्ट झालेला आहे बऱ्या प्रमाणात. जे थोडे खडे राहिलेले आहेत तेच फक्त बाकी आहे, बाकी छान पाण्या किसामध्ये पाणी सुटलेलं आहे. आता हे आपण कढई गॅसवर ठेवून घेऊया आणि आपण जी दालचिनी आणि लवंगा घेतल्या होत्या त्यासुद्धा आता आपण इथे घालून घेऊ.
आता याला छान शिजू द्यायचं आहे आपल्याला कमी गॅसवरती, अगदी लो फ्लेम करून शिजू द्यायचं आहे. एक तार येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत हे. आता इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे, साखर आंबा जर आपला पूर्ण शिजला गेला नाही व्यवस्थित तर तो वर्षभर टिकत नाही. साखर आंबा व्यवस्थित शिजला आणि त्याची एक तार पूर्ण निघाली तरच तो साखर आंबा वर्षभर टिकतो. त्यामुळे इथे ही जी स्टेज आहे ही खूप महत्त्वाची आहे की साखर आंबा व्यवस्थित शिजला की नाही चेक करणे. मी दाखवत आहे तुम्हाला, एक तार पूर्ण अशी निघत आहे व्यवस्थित, म्हणजे आपला साखर आंबा पूर्णपणे शिजलेला आहे. आणि आता इथे याला रंगसुद्धा असा वेगळा छान पिवळसर अशी चकाकी आलेली आहे. साखर आंबा शिजून तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे या स्टेजला. आणि आता तुम्हाला बघत तुम्ही बघत असाल रंग किती छान असा आलेला आहे. पूर्ण गूळ वापरला तर याला लालसर रंग येतो. मी साखर आणि गूळ समप्रमाण वापरल्यामुळे इथे छान असा पिवळसर रंग आलेला आहे, चकाकी पण छान आलेली आहे. अशा पद्धतीने साखर आंबा केला तर वर्षभर टिकतो. आणि ज्या भरणीमध्ये तुम्ही साखर आंबा भरून ठेवणार असाल ती भरणी छान स्वच्छ धुवून कोरडी घ्यायची.